नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर. ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई लवकरच वाटप होणार आहे. या संदर्भाचा शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर सुद्धा या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकतात. अतिवृष्टी, पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञ करण्यात आली आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे राज्य सरकारने जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयांची मदत निधी वितरणाला मंजुरी दिली आहे. शासन निर्णय मंगळवारी निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजे राज्य सरकारने या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या बावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना सरसकट प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे बावीस जिल्हे कोणकोणते आहे आणि एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि मित्रांनो एका जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र जिल्हे जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे सदोतीस शेतकऱ्यांसाठी चारशे बारा कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी चारशे वीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांसाठी आठशे बारा कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांसाठी पाचशे वीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी दोनशे एकवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी दोनशे चौतीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील दहा हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांसाठी दहा कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील पाच हजार सातशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी पाच कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार सहाशे चार शेतकऱ्यांसाठी चौसष्ट कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांसाठी सव्वीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी दहा कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावन्न शेतकऱ्यांसाठी तीन कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील आठशे एकावन्न शेतकऱ्यांसाठी ब्याऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील तीनशे एकतीस शेतकऱ्यांसाठी एकवीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी अठरा लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या नंदुरबार जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी एक्केचाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांसाठी पाच कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी दोन कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांसाठी दहा लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे.
तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सदोतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी पाच कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांसाठी तीन कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे एकूण या महाराष्ट्र राज्यातील या बावीस जिल्ह्यातील सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या बावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.